जय भारत, मी रोशनी, Jagruti News मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
आठ मार्च हा जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने संपूर्ण जगभरामध्ये महिलांच्या विविध उपक्रम, विविध कार्यक्रम राबवले जातात. आज आम्ही पुणे येथील सामाजिक कार्यकर्त्या शैलजाताई मोळक यांच्याकडे आहोत. गेल्या अनेक वर्षापासून त्या सामाजिक कार्यकर्ता आहात. त्यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत. शैलजाताई, महिला जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने काय सांगाल तुम्ही?
जागतिक महिला दिन वास्तविक एकोणीसशे पंच्याहत्तरपासून आपल्या पुणे शहरामध्ये जास्त सुरू झाला. आंतरराष्ट्रीय महिला परिषद झाल्यानंतर महिलांची परिस्थिती बरीच सुधारली, महिला बोलायला लागल्या. परंतु आज आजही म्हणजे आज जर शहर आणि ग्रामीण भागातल्या जर पाहिलं तर शहरातल्या महिला जितक्या जागरूक झालेल्या आहेत तितक्या अजून ग्रामीण भागातल्या महिला जागरूक नाही आहेत. आणि अजून पण जे एक पुरुष प्रधानता, पुरुष सत्ता कुटुंब पद्धती जी काही आपल्या समाजात आहे तर तसं वास्तव आजही आपल्याला तिथे पाहायला मिळतं. म्हणजे तिथली महिलांची परिस्थिती फार वाई फारच म्हणजे वाईट आहे. कारण मी पण एक ग्रामीण भागातली आहे आणि ज्या वेळेला महिला पाहते तर तिथल्या महिला विचारसुद्धा काही करू शकत नाहीत. जे जगणं त्यांचं आहे की जे पूर्वापार चालत आलेलं आहे तशाच पद्धतीचं आजही आहे. म्हणजे त्या आजही अंधश्रद्धा, उपासतापास, व्रतवैकल्य ह्याच्यात अडकल्या आहेत. म्हणजे शहरी भागातल्या महिला अडकलेल्या नाही आहेत असं अजिबात नाही आहे. सुशिक्षितांमध्ये सुद्धा ते प्रमाण आहे. पण मला असं वाटतं की भीतीपोटी ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. म्हणजे जोपर्यंत आपण एका असुरक्षिततेच्या भावनेतून सगळं आज जगणं सुरू आहे सगळ्यांचं आणि त्याच्यामुळं खूपशा अडकलेल्या आहेत. शहरी महिलासुद्धा खूप अडकलेल्या आहेत. म्हणजे तर मी फार वर्षापूर्वी एक वटपौर्णिमेच्या निमित्ताने एक लेख लिहिला होता की यमाच्या ह्या सत्यवानाच्या सावित्रीला आठवण्यापेक्षा जिच्यामुळं आपण शिकलो त्या सावित्रीचं स्मरण करा अशा पद्धतीने. तर आज सावित्रीबाई फुलेंचे आपल्यावर अनंत उपकार आहेत, महात्मा फुलेंचे उपकार आहेत की त्यामुळंच आपण आज लिहू बोलू शकतोय. परंतु तरीही अजून म्हणजे जी कौटुंबिक परिस्थिती पाहिली महिलांची तर तिथं त्यांना निर्णय क्षमता नाही, म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य नाही, स्वावलंबन दिसतंय एकीकडं परंतु तसं वास्तवात नाही. म्हणजे तर ही परिस्थिती आजही आहे आणि महिलांना अजून अनेक गोष्टींसाठी संघर्ष करावा लागतोय, हे एक वास्तव आहे.
नाही, आज आपण बघतोय की एकीकडे महिलांची प्रगती झाली असं आपल्याला दिसतंय आणि दुसरीकडं ज्या प्रगती झालेल्या ज्या महिला आहेत त्याच अंधश्रद्धेमध्ये गुरफटलेल्या आहेत. ग्रामीण भागातली परिस्थिती तुम्ही आता सांगितलेली आहे. ग्रामीण भागातल्या महिला आणि शहरातल्या शि सुशिक्षित महिला ह्या जेव्हा अंधश्रद्धाकडे वळतात, अशा महिलांना तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल त्यांना?
अंधश्रद्धेकडं वळतात म्हणजे त्याची कारणं पण वेगवेगळी आहेत. कारण काही म्हणजे समजा मुलं बिघडतात.
हो ना, अशिक्षित महिलांचं आपण समजू शकतो, परंतु वेल एज्युकेटेड महिला जेव्हा वडाच्या झाडाला फेरे मारतात आणि जन्मोजन्मी सात जन्मी मला हेच पती मिळू दे अशा पद्धतीचं जे हे करतात, तर या अनुषंगाने काय म्हणाल तुम्ही?
नाही, आता त्याच्यात कसं आहे की एक धार्मिक रेटा जो आहे ना आपल्याकडं, पारंपरिक आणि धार्मिक रेटा तो फार आहे. आणि जो वेगळा विचार करणारा आहे, एक परिवर्तनवादी किंवा पुरोगामी आपण म्हणू, तर तो रेटा थोडा कमी पडतोय, याला एक कारण आहे हे. आणि म्हणजे धर्माच्या नावाखाली सगळ्याच महिलांना तसं नाडलं गेलेलं आहे. आणि हिंदू धर्मात तर मला असं वाटतंय म्हणजे की हिंदू धर्मात हे सगळं प्रमाण जास्त आहे. महिलांना परंपरा जास्त आवडतात, नटायला आवडतं जास्त आणि सण उत्सवात एक गुंतवणूक ही थोडी जास्ती आहे आपली आणि त्याच्यामुळं हे प्रमाण थोडं जास्ती दिसतं. आणि नाही केलं तर असा एक शंकेची पाल प्रत्येकाच्या मनात असते की जर नाही केलं तर वाईट काहीतरी घडेल, तर रिस्क कशाला घ्यायची. म्हणजे जसं वटपौर्णिमेचं तुम्ही म्हणला तसं आपल्याकडे ग्रहण हा एक प्रकार आहे की काही होत नाही आपल्याला माहिती आहे, शास्त्रशुद्ध दृष्टिकोनातून काही होत नाही, परंतु रिस्क नको अशा महिलांच्या डोक्यामध्ये जे टाकलं जातं, म्हणजे ते महिलाच टाकतात, ते पुरुष नाही टाकत. म्हणजे हे मी अगदी स्पष्टपणे सांगते की आई, सासू जे परं परंपरा आहेत त्या आपल्याला अशा वाहक आहेत आणि महिलाच अंधश्रद्धेच्या वाहक आहेत हे मात्र खरं. कारण हे मी वेळोवेळी बोलते आहे की आपण जर त्याच्यातून बाहेर आलो आणि त्याच्यामुळे एक भयमुक्त समाज आपल्याला निर्माण व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
नाही, आपण एक असा एक मुद्दा आहे की आता मी तुम्हाला म्हणालो होतो की अशा ज्या महिला आहेत ज्या अंधश्रद्धेमध्ये गुरफटलेल्या आहेत, ग्रामीण भागातल्या महिला ठीक आहे, त्यांच्याकडं शिक्षण नसतं, ते धर्माच्या रूढी परंपरेनुसार ते करत असतील, पण शिक्षित महिलासुद्धा हे करतात. तर त्याही महिलांना आणि शिक्षित महिलांनाही आपण काय सांगाल, काय म्हणायचं तुम्हाला, म्हणजे नेमकं त्यांनी ह्या अशा रूढी परंपरेला झुगारून नेमकं नवीन काय केलं पाहिजे?
आता सगळं शिक्षित महिलांनी रूढी परंपरा झुगारायला पाहिजे हे आपण वेळोवेळी मांडतोय, परंतु मी नेहमी म्हणते की एक कुठलीही गोष्ट आता सांगत असतो आपण की दहा जणांच्या पुढं जर ते बोललो तर ती एकाला पटते. म्हणजे तर त्याच्यामुळं कसं आहे की अजून खूप समाज हा त्याच्यातच आहे गुरफटलेला. आणि हे मगाशी मी तुम्हाला ते सांगितलं की ह्या धार्मिक आणि परंपरेचा रेटा जो आहे ना, आणि घरात बंडखोरी नको, वाद होतात त्याच्यामुळं निर्माण, असं एक महिलांना वाटतं. आणि दुसरी गोष्ट की टेन्शन्स वगैरे पण खूप आहेत, सगळे कामाचे ताण आहेत. आता महिला घराबाहेर आणि घरात दोन्हीकडं कामं करतात आणि म्हणून एक काही लोकं आता त्याला वेगळी वेगळी नावं देतात की मनशांतीसाठी हे करतो, अशी पण नावं दिली जातात. सुशिक्षित महिलांकडून हे केलं जातं की बाबा नाही आम्ही काही त्यात गुंतलो नाही. आता समजा उदाहरण द्यायचं झालं तर लग्न ठरवताना पत्रिका बघणं हा एक प्रकार असतो. मग सुशिक्षित आमच्यासारखे काय म्हणतात की नाही नाही आम्ही काय पत्रिका फार काही विश्वास नाही हो, पण थोडंसं बघायचं, म्हणजे फार विश्वास नाही थोडंसं बघायचं आहे, तर कशासाठी की पुन्हा रिस्क नको. मग शेवटी कसं आहे, रिस्क नको ह्यासाठीच ह्या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. पण तरी जे घडायचं ते घडतंच. म्हणजे जर पत्रिका बघूनसुद्धा घटस्फोट होण्याचं प्रमाण हे खूपच आहे, म्हणजे हे आपल्याला तर मग आपण हे वेळोवेळी सांगत राहतोय. आणि ह्या महिलांनी मुळात म्हणजे वाचावं, म्हणजे समजा शैलजा मोळक सांगतायत म्हणून ते कदाचित त्याचं कोणी ऐकणार नाही, परंतु महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज या लोकांनी कितीतरी कामं करून ठेवलेली आहेत. म्हणजे अगदी पत्रिका
तुम्ही आता म्हणालात की महिलांनी वाचन केलं पाहिजे, परंतु बाजारामध्ये अनेक प्रकारचे पुस्तकं आहेत, अंधश्रद्धेवरची पुस्तकं आहेत, जे वेगळ्या विचारधारेचे सुद्धा पुस्तकं आहेत. नेमकं कुठले पुस्तक वाचले पाहिजे?
नेमकी कुठली पुस्तकं वाचली पाहिजेत तर मला वाटतं की महिलांनी जास्त करून व्यक्तिचरित्र जरूर वाचावीत, की मग ती पूर्वीच्या महिलांची पण आहेत, म्हणजे कुठलीही व्यक्तिचरित्र वाचावीत आणि त्याच्यातून काय घ्यायचं हे मात्र आपण आपलं ठरवलं पाहिजे. कारण वाचनाचं सागर इतकं मोठं आहे की कितीही वाचलं तरी आपण कमी पडू, परंतु वाचलं पाहिजे, मुळात ऐकलं पाहिजे. म्हणजे ऐकायलासुद्धा जात नाहीत, कारण दुसरं जे काही चांगलं सांगतं, काही व्याख्यानं होतात. पुण्यासारख्या शहरामध्ये आपल्या सांस्कृतिक शहर म्हणलं जातं, इथं आपल्याला फुकट मिळतं भरपूर सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक कार्यक्रम हे मोफत मिळतात पुण्यासारख्या शहरामध्ये. तर त्याचा लाभ घेताना महिला खूप कमी दिसतात. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर आता महिला दिन आता आम्ही साजरा करतोय, परंतु हजारोंच्या संख्येने एखाद्या कार्यक्रमाला महिला आल्यात का महिला दिना दिवशीसुद्धा, तर नाही होत तसं. तर तेच संक्रांतीला किंवा वटपौर्णिमेला तर ह्या महिला खूप घराबाहेर पडतात. पण जर शैलजा मोळकचं कुठेतरी व्याख्यान आहे म्हटल्यानंतर तितक्या महिला ऐकायला येत नाहीत. किंवा म्हणजे सावित्रीबाई फुलेंनी सुद्धा जे प्रयोग केलेत ना ते ते मी वाचून मी स्वतः स्वतः प्रयोग केलेले आहेत की त्या जेव्हा भाष व्याख्यानं ठेवायच्या तर त्यावेळेला त्या व्याख्यानाला येणार नाहीत बायका, म्हणून त्या हळदी कुंकू ठेवायच्या. आणि हळदी कुंकू दिवशीसुद्धा काहीतरी प्रबोधन त्यावेळेला देत होत्या. आणि तसे प्रयोग आजही दीडशे वर्षापर्यंत करावे लागावेत याचं सारखं दुःख नाही. म्हणजे आम्ही जर नुसतं तिळगुळ समारंभ आणि व्याख्यान म्हणलं तर की येणार नाही, पण तेच आम्ही त्याला हळदी कुंकू नाव दिलं तर मग खूप साऱ्या महिला येणार. हे वास्तव आहे. म्हणजे अजून हळदी कुंकातून बाई बाहेर आली नाही, वास्तविक ती यायला पाहिजे. म्हणजे या निमित्ताने मला एवढं सांगावंसं वाटतं.
बरोबर आहे. आज आपण बघतोय की स्त्री भ्रूण हत्याचं जो प्रमाण आहे आणि याच्यातून महिलाच स्त्रियांचा द्वेष करताना आपण बघतोय. तर तू तुझीच वैरीण असा जो प्रकार आहे हा, जसं की आता एखाद्या म महिलेचं नवीन नवीन लग्न झालं, लग्न झाल्याच्या नंतर सासू सुनांचं जमत नाही, मग सासू नवऱ्याला सांगते की तुझ्या स बायकोने असं असं, म्हणजे ते घरामध्ये वाद लावण्याचा जो प्रकार आहे तो महिलांपासूनच होतो. तर हे असं होऊ नये यासाठी तुम्ही अशा महिलांना महिला दिनाच्या निमित्ताने काय सांगाल?
बरोबर. स्त्री चळवळीचा एक खूप चांगला मुद्दा आहे खूप पहिल्यापासून की एक भगिनी भाव निर्माण होणं, आणि त्या पद्धतीने आमच्यासारख्या अनेक महिला आज तो निर्माण करायचा प्रयत्न करतायत की भगिनी भाव ही कन्सेप्ट सतत सांगा सांगतोय आम्ही की मग आपल्या आपल्यात द्वेषभावना नको किंवा आपण एकमेकाचे पाय ओढणे प्रकार नको. आणि सासू सुना नणंदा जावा, तर ह्याला मी एक एक माझं स्वतःचं उदाहरण देईन मी की आमचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तर त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर मैत्रिणीच नाही तर सगळी नाती एकत्र आहेत. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल पण सासू सुना नणंदा जावा बहिणी ही सगळी नाती आमच्या एका ग्रुपवर आहेत आणि त्या एका ग्रुपवर आम्ही सतत पॉझिटिव्ह चर्चा करतो. तिथं फॉरवर्डेड मेसेज नाहीत, तिथे इमेजेस टाकल्या जात नाहीत. म्हणजे या पद्धतीने म्हणजे ते काम सु सुरू आहे आमचं. आणि त्याच्यावर सतत भगिनी भाव हा मुद्दा मी सतत मांडते की आपण आपल्या आणि एकमेकाच्या कामाला सपोर्ट. म्हणजे आता पुण्यामध्ये विविध क्षेत्रातल्या महिला काम करतात, तर मग जी कोणाचा कार्यक्रम असेल तिने त्या ग्रुपवर टाकलं तर मग तिथं आपण ते अटेंडन्स देणं हा एक आम्ही एक सुरू केलेला पायंडा आहे. दुसरी गोष्ट की एखादीने चांगला मेसेज टाकला तर कविता टाकली एखादीने तर तिला बकअप करणं, तिच्या जर चुका असतील काही त्याच्यात तर सुधरून लगेच सांगतो आम्ही एकमेकींना. म्हणजे तिची जी प्रोग्रेस आहे, तिचा विकास आहे, आम्ही ह्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा करतोय. आमच्या त्या ग्रुपवर आत्ता सध्या एकशे तीस महिला आहेत आणि त्याच व्हॉट्सअप ग्रुपचा महिला दिन आम्ही आज साजरा करतोय आणि त्यातल्याच महिलांना आम्ही पुरस्कार देतोय, त्यातल्याच महिला बोलणार आहेत, त्यातल्याच महिला कविता करणार आहेत. तर मग हे एक भगिनी भाव जागृत करण्याचं काम माझ्यासारख्या अनेक जणी आता करू लागल्यात. तर ह्याच्यामुळं आपल्याला पुढच्या काही दहावीस वर्षात काहीतरी बदल घडेल.
आणि ज्या वेळेला समजा आम्ही आमचं कोणी सासूचं काही सांगायला लागलं तर आम्ही असं सांगतो की ठीक आहे ना, तुझी सासू त्या काळातली तशी वागली असेल तर आता आपण उत्तम सासू होण्याच्या दृष्टीने काय करू शकतो, तर ते नाही केलं आपण, तिने केलं ते आपण आपल्या सुनेबरोबर नाही केलं तर मग एक भगिनीभाव निर्माण होऊन जे काही आपल्यावर जो एक धब्बा लागलेला आहे की स्त्री स्त्रीची शत्रू, तर तो थोडाफार नक्की कमी होईल.
जागृती न्यूजला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेलवाला आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.